अंदाज सांगतो सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे तीस तारखेपर्यंत दररोज एक दिवस आड निष्ठ तुमच्या गावातच नाही तर समजा उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे आणि सगळ्याची पेमी होणार आहे पण ही आनंदाची बातमी घ्यायची आणि सर्व शेतकऱ्यांना सांगतो शेतकऱ्यांना घाबरू नका दुष्काळ काही पडणार नाही आणि ज्या ज्या वर्षी पुरेसा पाऊस येतो ना, का का ना था था त्या वर्षी सगळ्यात जास्त पाऊस तुमच्या उस्मानाबाद जिल्ह्याला पडतो पण ही एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी तर या ठिकाणी संपूर्ण राज्याचा अंदाज सांगतो म्हणजे आमच्याकडे आत्ता सध्या पाऊस चालू आहे बघा म्हणजे आत्ता कोणाता रात्रीपासून पाऊस चालू आहे तर कालपासून पाऊस कुठून सुरू मी मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होता नागपूरकडून पाऊस येणार आहे नागपूरला दोन दिवस झाला पाऊस चालू आहे नागपूर भंडारा वर्धा अमरावती वाशिम तसेच विदर्भ पूर्व विदर्भ आणि त्याच्यानंतर आता ती पाऊस तुमच्याकडं दुपारी म्हणजे आपला कार्यक्रम झाला की सगळ्यात रिमजिम पाऊस राहणार आहे आणि रात्री त्याला दोन चांगला आठच्या नंतर चांगला पडणार आहे आणि एक दोन वाजता परत रिमजिम पाऊस येणार आहे उद्या पडणार आहे परवा पडणार आहे आणि तुमची पेरणी होणार आहे आणि शेतकऱ्याला एक माझी विनंती जमिनीमध्ये एक कित बोल गेली की लगेच पेरणी करायला काय हरकत नाही मी हा अंदाज लक्ष घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती व्हायची तर राज्यामध्ये आता चोवीस जूनपासून तर तीन जुलैपर्यंत राज्यात दररोज एक दिवस आठ सगळीकडे पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांची होणार आहे म्हणजे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर स सत्तावीस अठ्ठावीस जूनला मुंबई नाशिकचा मुसळधार पाऊस पडणार आहे आणि हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा आणि तुमच्या भागात देखील काही काही ठिकाणी खूप पाऊस पडणार आहे तुम्हाला जास्त पाऊस म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीचा खूप मोठा पाऊस असणार आहे मी हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा हा झाला फक्त दहा दिवसाचा अंदाज त्याच्यानंतर पुढचा आणखी अंदाज सांगतो कारण की काय होतं की तुम्ही आता लावून टाकता तर तुम्हाला अर्थ पाऊस कधी येईल पुन्हा तुम्हाला कोणी सांगायचं तयार नसतं त्याच्यानंतर सहा ते नऊ मध्ये सहा जुलै ते नऊ जुलैमध्ये परत वातावरण बिघडणार आहे आणि परत पाऊस येणार आहे म्हणून ही देखील अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर चौदा ते सतरा मध्ये पाऊस पडणार आहे चौदा जुलै ते सतरा जुलैमध्ये त्याच्यात देखील पाऊस पडणार आहे आणि त्याच्यामध्ये राहिलेल्या सायलेल्या जी सगळ्या जिपी निवडून जाणार आहे मी अंदाज लक्षात